फौजदार चावडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 633/2021 भादवीसह कलम 363, 370 प्रमाणे दिनांक 12 सप्टेंबर 2021 रोजी गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील अल्पवयीन बालिकेस आरोपी नामे ज्ञानेश्वर अभिमन्यू साबळे, राहणार खुनेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर याने कशाचे तरी आमिष दाखवून पळवून नेले असलेबाबत गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील बालिका व आरोपी यांचा फौजदार चावडी पोलीस ठाणेकडील तपासी अंमलदार यांनी तपास करून देखील आरोपी व पीडित बालिका मिळून न आल्याने सदरचा गुन्हा पुढील तपासाकरिता 24 मार्च 2023 रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडे वर्ग करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात अनैतिक मानवी प्रतिबंध कक्षाकडील पोलीस अंमलदार यांनी सायबर पोलीस ठाणे यांच्या मदतीने मोबाईलबाबतची तांत्रिक माहिती प्राप्त करून घेऊन बालिका व आरोपी नामे ज्ञानेश्वर अभिमन्यू साबळे यांचा मुक्काम पोस्ट निघोजे, तालुका खेड, जिल्हा पुणे येथून शिताफीने शोध घेऊन त्यांना दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी ताब्यात घेऊन फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे हजर केले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन पाटील, राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील पोलीस निरीक्षक महादेव राऊत, महादेव बनगर, उषा मळगे, सीमा खोगरे, दादा मोरे, दादा गोरे, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड तसेच गुन्हे शाखेकडील प्रवीण शेळकंदे यांनी उत्कृष्ट कामगिरी करून सदरची कार्यवाही केलेली आहे.